बोईसरची मीटिंग होती, कार्यकर्ता मेळावा होता, पाच वाजता असाच फुल होता. थोडा साहेबांना उशीर झाला. शहरातील लोक थांबत नाही, ग्रामीण भागातील लोक थांबतात, त्याच्यामुळे आमच्या थोड्याशा खुर्च्या रिकाम्या होत्या. मात्र वीस तारखेला आमच्या पेट्या भरून जातील एवढा तुम्हाला सांगतो, मतांनी भरून जातील. कालपासून ते सगळीकडे व्हायरल होतंय, ही फेल सभा झाली, ती फेल सभा झाली. वीस तारखेला डॉक्टर हेमंत सवरा नावाचा निष्ठावंत कार्यकर्ता दिल्लीच्या तख्त्यावर गेल्याशिवाय राहणार नाही. एक घोषणा देऊया जोरात एकदम, आपकी बार, जरा हात उठाओ यार, आपकी बार, अरे आपकी बार, आपकी बार, देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी. एवढा आवाज आहे त्याच्यामुळे आमचा खासदार जाणार संतोषजी. या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले सर्व कार्यकर्त्यांना, आपण सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आहात, आज या ठिकाणी तुम्ही आलेला आहात. आपण प्रत्येक जण, प्रत्येक कार्यकर्ता हा नरेंद्र मोदीच्या रूपाने, डॉक्टर हेमंत सवरा सवरा साहेबांच्या रूपाने गावागावात जाऊन कमळाचा प्रचार करणार आहे आणि वीस तारखेला प्रचंड मताने डॉक्टर हेमंत सवरा हे निवडून येणार आहेत. आहेत का नाही? जोरदार बोला. अरे मधले बोला ना, येणार आहेत का नाही? डॉक्टर हेमंत सवरा खासदार होणार का नाही? होणार का नाही? अरे होणार का नाही? हा जोश वीस तारखेपर्यंत आपल्याला असा ठेवायचा आहे. विरोधकांकडे कुठलाही प्रचार नाही, ते बोलतात सिट्टी बजेंगी, अरे सिट्टी की सिट्टी की आतली गोटी वीस तारखेला आम्ही निसटून टाकल्याशिवाय राहणार नाही. पदाचा उमेदवार एकमेव आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी. ज्या माणसाने साडेपाचशे वर्षात राम मंदिर उभारले, कोणाच्या बापाची हिंमत नव्हती, ती नरेंद्र मोदींनी राम मंदिर उभारून दाखवलं. हे दाखवून त्या दाखवून सुद्धा आम्हाला मंदिर मंदिर करतात, मात्र महंगाई हुई, महंगाई हुई, अरे काय की महंगाई हुई है?
महाग झालं म्हणे, गॅस एवढा वाढला, तिकीट तेवढं वाढलं, भाज्या एवढ्या वाढल्या. जरी भाववाढ झाली तरी रोजगार सुद्धा वाढलेला आहे. शंभर रुपयाचा पाचशे रुपये रोजगार भेटतो का नाही? ती शंभर रुपयाचा रोजगार पाचशे रुपयावर गेला, शंभर रुपयाची मजदुरी सातशे रुपयावर गेली. जर मजदुरी वाढली तर रोज तर भाववाढ वाढणार का नाही? हे पत्रकारांना दिसत नाही. भाववाढ वाढला, हे झालं, ते झालं, विरोधकांना नाही दिसणार नाही. या पालघरमध्ये पालघरचं रेल्वे स्टेशन आत्ताच नुकतीच उद्घाटन झालं. अनेक लोक उत्तर भारतीय आहेत, बिहारी आहेत, सर्व सर्व जातीचे पंथाचे. कुण मोदींनी घराघरात वीज दिली, मोदींनी घराघरात नळाने पाणी दिलं, मोदींनी घराघरात देश अभिमान दिला. देश अभिमान, देशाप्रती अभिमान कोणी शिकवला असेल त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी. या हिंदुस्थानाचा बुलंद आवाज, अखंड जगभर फिरणारा, आतापर्यंत सत्तर पंच्याहत्तर वर्षात जो स्वाभिमान आदिवासी माणसाला शिकवला नाही, जो स्वाभिमान हिंदुस्थानाला शिकवला नाही, असा स्वाभिमान जागृत केला. एक आदिवासी महिला राष्ट्रपतीपदी बसवली, हे आमच्यासारख्या आदिवासी माणसाला अभिमानाची गोष्ट आहे नव्हे तर हिंदुस्थानाला प्रत्येकाला अभिमानाची गोष्ट आहे. पहिले राष्ट्रपती कोण घडवले, कोणी कुठला मंत्री केला, कुठला काय केला. हा पालघर जिल्हा आदिवासी बहुल आहे. सागरी नागरी डोंगरी इथे मच्छीमार लोक असतात. सगळीकडे सांगतात वाढवण बंदर, वाढवण बंदर, वाढवण बंदर. अरे ज्या वाढवण बंदराला जे लोक विरोध करतात ना, वाढवण बंदर लोकांच्या विरोधासाठी नाही, जे काही दलाल आहेत, जे काही दलाल आहेत ज्यांची पत वाढवायची आहे तेच वाढवण बंदराला विरोध करतात. सर्वसामान्य माणूस वाढवण बंदराला विरोध करताना दिसत नाही. या अभिमानाने सांगतो. वाढवण बंदराच्या ठिकाणी मी सगळ्यांना मुद्दा म्हणून सांगतो, जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा कमळाला जास्त मतदान होईल हे दाव्याने इथं सांगतो चव्हाण साहेब, कमळ फुलाला जास्त मतदान होईल. या ठिकाणी त्यांच्याकडे नेता नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ता नाही, त्यांच्याकडे माणूस नाही. म्हणजे उमेदवार सांगतो पालघर हा देश आहे, तिथंच आपलं नशीब फुटलं. उमेदवार सांगतो पालघर हा देश आहे. अरे ज्या सर्वोच्च ठिकाणी, ज्या सर्वोच्च ठिकाणी ज्या मंदिरात जायचं आहे त्या मंदिराचं नाव जर माहीत त्या उमेदवारांना माहीत नसेल, मला दिल्लीला जायचं अजून जिल्हा परिषदच खेळते, तिला वाटतं मी जिल्हा परिषद सदस्यच आहे का काय, अजून मी जिल्हा परिषद अध्यक्ष काय आहे, म्हणजे जशी का जिल्हा परिषदच उभी राहिली, नगरपंचायतच उभी राहिलेली आहे अशी बोलते. त्याच्यामुळे काळजी नसावी. अत्यंत उत्कृष्ट, सुस्वभावी, सुसंस्कृत असा चेहरा डॉक्टर हेमंत विष्णू सवरा असा चेहरा माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे आणि त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात आता मनसेची सुद्धा साथ आहे, त्याच्यामुळे राज साहेबांनी सुद्धा मोदी साहेबांना साथ दिलेली आहे. अनेक ग्रामपंचायत त्यांच्याकडे आहेत, केळवा झाला, सातपाटी झाली, नांदगाव झाली, मोठ्या मोठ्या ग्रामपंचायत त्यांच्याकडे आहेत. त्याच्यामुळे आम्हाला भीती नाही. सरपंच मॅडम बरोबर आहे ना? सातपाटीला भरभरून मतदान होईल ना? त्याच्यामुळे आम्हाला भीती नाही. निश्चित या ठिकाणी उशीर झालेला आहे, आपण पुन्हा पुन्हा भेटूया. परत एकदा आवाहन करतो की आपण हेमंत सवराचा प्रतिनिधी म्हणून प्रत्येक गावागावात, घराघरात नरेंद्र मोदींनी केलेलं काम, त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही, फक्त व्हॉट्सअपवर काहीतरी टाकतात, भाजप याचा विरोध आहे, भाजप त्याचा विरोध आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने मगाशी सुद्धा बोललो की या देशाचे गृहमंत्री सनी देओलचा एक डायलॉग आहे एका पिक्चर मधला, दूध मांगेगे तो खीर देंगे, काश्मीर मांगेगे तो चीर देंगे. अशा प्रकारचं नेतृत्व आपल्या हिंदुस्थानाला आहे. त्याच्यामुळे विरोधकांना काही गरज नाही आमच्यावर अपप्रचार करण्याची. आमची कामं आमच्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील.